नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड, नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश संभाजी पवार यांच्या हस्ते तालुका उमरी शहर मोंढा मैदान येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण. यावेळी उमरी येथील जिनिंग प्रेसिंग व अनेक राजकीय पक्षाच्या मुद्द्यावर आपले मनोगत व्यक्त करीत आहे नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश संभाजी पवार. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल.
सर्वप्रथम मी नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांच्या वतीने नमन करत होता. खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही, मलाही बघायचं पुतळा वर चढलेला, मला उत्सुकता लागली, कारण का याचा इतिहास एक वर्षापासूनचे हे सगळे प्रयत्न चालू आहेत, ते जर सगळं डोळ्यासमोर आणलं तर काय बोलावं शब्द सुचत नाही. सौभाग्यवती पूनम पवार बोलता बोलता म्हटले खालीचा वाटा, पण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की सर्वप्रथम पुतळा उभारण्याबाबतचा विषय हा त्यांनीच काढला होता आणि त्याची शेवट सुद्धा त्यांनी केली म्हणायला हरकत नाही, कारण का शेवटच्या टप्प्यामध्ये परवानगी मिळत असताना काही ना काहीतरी कागद, हे कागद राहिले, ते कागद राहिले, अशी वेळ आली की मी म्हणलं आता राहू दे, आता हे हा पुतळा म्हटलं आपल्या शाळेमध्ये किंवा एखाद्या खाजगी जागेमध्ये बसू आणि तेवढंच भव्य दिव्य करू. अशी जेव्हा वेळ आली तर तेव्हा सौभाग्यवती पूनमताई म्हटले की नाही, आता एवढं वर्षभर तुम्ही थांबलात, अजून थोडं प्रयत्न करा, नक्कीच होईल. त्यामुळं बरंचसं श्रेय हे त्यांना जातं हे मला आपल्याला सांगावं लागेल. मी म्हटल्याप्रमाणे आज विश्वास बसत नाही माझ्या डोळ्याला की खरंच हा पुतळा या ठिकाणी अश्वरूढ होत आहे. कारण का डॉक्टर साहेब, जेव्हा मी राजकारणामध्ये आलो तेव्हापासून मी बघतो की अनेक चौकामध्ये अनेक महापुरुषांचे असे प्रस्तावित पुतळ्यासाठी नियोजित पुतळा म्हणून त्या ठिकाणी फलक बघत होतो आणि नेहमी मला वाटत होतं की हे सगळे पुतळे उभे राहिले पाहिजे. मग त्यामध्ये धर्माबादमध्ये एका चौकामध्ये संत महात्मा बसवेश्वर महाराजांचा एक फलक आहे, काही ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रस्तावित पुतळ्याची श्लोक आहे, बोर्ड आहेत, फलक आहेत. काल परवा मी या ठिकाणी अनेकांनी इच्छा व्यक्त करून दाखवली, आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांची मागणी केली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, असं ज्या ज्या आम्ही कार्यक्रमाला जातो त्या त्या ठिकाणी या सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याची मागणी होते, फलक लावलेले असतात, काही जागा अधिकृत असतात, काही अनधिकृत असतात. तर त्यामुळे परंतु ते जे तरुण आहेत किंवा समाज समाजाचे जे बांधव आहेत ज्यांनी हा प्रयत्न केलेला असतो ते कुठेतरी कमी पडतात आणि हे काम खरंच हे लोकप्रतिनिधीचं आहे आणि लोकप्रतिनिधीच पुढाकार घेऊन या सर्व समाजाच्या ज्या आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची असते.
आणि इथं वारंवार उल्लेख झाला, मी विशेष आभार करतो विजयबाप्पांचे, ते वेळ काढून या कार्यक्रमाला आले, कारण का असा मोठ्या हुतात्माचा वारसा लागलेल्या परिवारातील सदस्य जेव्हा आवर्जून उपस्थित राहतात आणि आपल्या कामाबद्दल ते या ठिकाणी उल्लेख करतात तर ही फार मोठी प्रेरणा आमच्यासाठी असते. मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो साहेब. आणि आपल्यापैकी सुद्धा मंचावरील अनेक मान्यवरांनी जो उल्लेख केलाय की अठरा पगड जातींना सोबत घेण्याचं हे काम खरं तर लोकप्रतिनिधीचं आहे. या ठिकाणी प्रत्येक समाजाला त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधीची. कारण का मला नेहमी दिसते की एक लाख सतरा हजार मतदान जे मागच्या निवडणुकीत मला मिळालं त्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक होते. आणि विशेष आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायला पाहिजे की आता येत असताना आपल्या उमरी शहरातील मुस्लिम बांधवांनी सुद्धा या ठिकाणी खास सत्कार केला. या पुतळा आलेला आनंद त्यांनाही झाल्याचा या ठिकाणी मला अजून जास्त आनंद झाला. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी आता पूजा करत असताना मी आवर्जून प्रयत्न केला की सगळ्या समाजातील एक एक व्यक्ती या पूजेमध्ये सहभागी झाला पाहिजे. तर या पुढील काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्यांना घेऊन काम करायचं आहे. माझ्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेकांनी तारीफ केली, परंतु मी नेहमी म्हणतो की आपण मला संधी दिलात, आपण माझ्यासारख्या नवख्या तरुणावर विश्वास ठेवलात म्हणूनच हे सर्व मी काम करू शकलो. चाळीस पन्नास वर्षापासूनचे बायगाव पुलासारखे विषय असतील, नायगाव तालुक्यातील मुगाव पुलाचा विषय असेल, मोंढ्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, महाराजांचा पुतळा असेल, अनेक गावातील रस्ते पूल असतील, खूप वर्षापासूनची मागणी होती आणि ते आपल्या हातून घडत आहे. खरंच हे पुण्य लाभलं ते केवळ आपल्यामुळं. आणि अजूनही मी सांगत असतो की हे फक्त दोन पाच टक्केच काम आहे, अजून खूप लांबचा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. मोजून फार झालं तर पाच किंवा सहा टक्के काम आहे माझ्या हिशोबाने. खूप कामं करायची आहेत आपल्याला. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आता पारसट म्हणले झालं तर म्हणून व्यापारी लोकांना, उद्योजकांना बोलता येत नाही ओपन, पण तरी वेळोवेळी ते मला प्रोत्साहन देत असतात, धीर देतात, प्रत्येक स्टेजवर येतात, त्यांच्या मनात काय मला माहिती. त्यामुळे पारसेट आपलेही आभार व्यक्त करतो मी. त्याचप्रमाणे आज हे आपल्या छोट्या छोट्या हातगाडीवाल्यांसाठी, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना जो व्यवसाय करायचा असेल शहरामध्ये तर त्या सगळ्यांना जागा उपलब्ध व्हावी म्हणून या ठिकाणी आपण जे गाळे बांधलेत त्यासाठी सुद्धा मोंढ्यातील सर्व व्यापारी बांधवांनी मला सहकार्य केलं, त्यांचेही मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. या पुतळ्यासाठी माझ्यापेक्षाही अनेक जणांनी प्रचंड मेहनत घेतली. त्यापैकी एक या ठिकाणी आपल्यामध्ये बसले, त्या म्हणजे आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी कांबळे मॅडम यांचं सुद्धा विशेष सहकार्य या ठिकाणी लाभलं. वेळोवेळी त्यांनी इंग्रजीमध्ये आउट ऑफ वे जाऊन ज्याला म्हणतात, रिस्क घेऊन त्यांनी वेळोवेळी या ठिकाणी मदत केली, त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज इथं उपस्थित नाहीत, परंतु आपल्या उमरी पोलीस स्टेशनचे श्री माने साहेब असतील, त्यांनी आपल्याला सहकार्य केले. विशेष उल्लेख या ठिकाणी हे जे गुत्तेदाराचे काम करतायत ते सवई साहेब आपल्या उमरीचे नागरिक आहेत, त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आज तीन दिवसापासून पुण्याचे आर्किटेक्ट श्री बेलके साहेब आहेत, शिल्पकार स्वतः सुतार या ठिकाणी ज्यांनी पुतळा तयार केले ते उपस्थित झाले, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपल्या नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्यांनी सुद्धा अगदी वेळेमध्ये या पुतळ्याला परवानगी दिली, त्यांच्या सहकारी नायब तहसीलदार त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे सहकारी सुनील पाटील शिंदे यांनी या पुतळ्याच्या परवानगी मिळवण्याच्या दरम्यानमध्ये एवढ्या माझ्या शिव्या खाल्ल्या असतील, पण त्या बिचाऱ्यांनी कधीही एकाही शब्दाने चेहऱ्यावर किंवा कसंही बोलून दाखवलं नाही. आणि दिल्ली असेल, मुंबई असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, भूमी अभिलेख ऑफिस असेल, मॅडमचा संपर्क असेल, प्रत्येक ठिकाणी पावलोपावली त्यांनी या पुतळ्यासाठी प्रयत्न केलेत. मी विशेष आभार माझ्या पत्रकार बांधवांचेही मानतो की उमरीतील पत्रकार बांधव सुद्धा माझ्या प्रत्येक कामाची दखल घेतात, मला सहकार्य करतात. फक्त एकच खंत मला वाटते की दोघा तिघांनी उल्लेख केला की आमची उमरी, आमची उमरी, ही माझी पण उमरी. मी जरी नायगाव तालुक्याचा जरी असलो तर मी आवर्जून संजय भाऊ या ठिकाणी प्रयत्न केला की धर्माबादमध्ये विशेष करून आमच्या धर्माबादचा कधी आमदार झाला नाही, त्यामुळे आमचे कामच झाले नाही असं नेहमी लोक म्हणत होते. आणि मी धर्माबाद वाल्यांना म्हटलं की बाबा सगळ्यात प्रथम मी तुमच्या तालुक्याचं नागरिकत्व घेतो, मी जरी नायगावचा असलो तरी. आणि त्यांच्या आणि विशेष करून उमरीचे सुद्धा जास्त प्रतिनिधित्व हे नायगाव तालुक्यात झालं असल्यामुळे उमरी तुम्ही जर बघितला तर हे खरं आहे की दुर्लक्षित राहिलं उमरी आणि धर्माबाद तालुका. आणि म्हणून यावेळेस मी नायगावपेक्षाही म्हणायला हरकत नाही, नायगावला ऐकली तर नायगावपेक्षाही अधिकचं प्राधान्य आपल्या उमरी आणि नायगाव धर्माबाद तालुक्याला विकासाच्या बाबतीमध्ये देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि यापुढील काळामध्ये सुद्धा उमरीच्या बाबतीमध्ये फार मोठे मोठे स्वप्न आहेत मी म्हटल्याप्रमाणे, ज्यामध्ये आपल्या शहराचा सुद्धा विस्तार आपल्याला करायचा आहे. सगळ्यांसोबत बसून या ठिकाणी कुठल्या भागामध्ये आपल्याला जागा मिळू शकेल, कुठल्या बाजूला उमरीची वाढ करता येईल, हे आपण बसून प्रयत्न करणार आहोत. काही दिवसानंतर लगेचच आपला उमरी ते नायगावचा नवीन रस्ता मंजूर झाला आहे एकशे तेहतीस कोटीचा जवळपास, त्याचंही काम चालू होणार आहे. म्हणजे इथून उमरीवरून नायगावच्या चौकामध्ये माझा अंदाज आहे की आठ ते बारा मिनिटामध्ये माणूस जाईल. म्हणजे तिथून हैदराबादला वगैरे जरी जायचं असेल आपल्या उमरीला किंवा बाजारपेठेसाठी तर आपल्याला फार मोठं काम होणार आहे. बायगावच्या पुलाच्या माध्यमातून सुद्धा दोन तालुके जोडले जाणार आहेत. आपल्या उमरीचा एक महत्वाचा प्रश्न होता तो म्हणजे ग्रामीण रुग्णालयाचा, तर त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. त्या इमारतीचं काम सुद्धा माझ्या अंदाजाने महिनाभरामध्ये भव्य दिव्य असं ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचं काम नवीन जागेमध्ये होणार आहे. जे परवा पाच कोटी रुपये डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला, पाच कोटी रुपये मला वाटतं डॉक्टर साहेब आपण दोन तासामध्ये संपून टाकले. मोटरसायकलवर फिरून जिथे इथे जे जे गरज होती, मग लक्ष्मी मंदिराचं सभा मंडप असेल, बौद्ध मातंग समाजासाठी जे समाज मंदिर असतील, काही महत्वपूर्ण रस्ते असतील, नाले असतील, स्मशानभूमीचं बापूसाहेब आपण एक कोटी वीस लाख रुपये दिले होते हिंदू आणि मुस्लिम सर्व समाजासाठी, बौद्ध बांधवांसाठी सगळ्यांसाठी, परंतु ती जागा इंडेक्स टूची असल्यामुळे ती त्यांच्या नावावर झाली नाही आणि म्हणून त्याला थोडा वेळ लागणार आहे. तर तो एक कोटी वीस लाखाचा निधी आपण रस्त्यासाठीच पुन्हा टाकलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ते जागा नावावर होईल तर तेव्हा पुन्हा आपण आपल्या आमदार निधीच्या माध्यमातून एक कोटी वीस लाखापेक्षाही अधिकचा निधी जो जेवढा लागेल तेवढा आपण त्या ठिकाणी करून आपण एक महत्वाचं काम आपल्या उमरी शहरातील नागरिकांच्या दृष्टिकोनातून आपण ते करणार आहोत. मी अधिकच बोलणार नाही. आणि एक जो उल्लेख झालाय, थोडंसं मी आणि सभापती पूनम पवारांनी चर्चा केली की याचा उल्लेख करावा की नाही म्हणून, खरं तर पण मला राहत नाही की संजू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिलं भाषणाची त्यांनी जी सुरुवात केली की एवढं मोठं ऐतिहासिक क्षण या ठिकाणी असताना या ठिकाणचे तथाकथित नेते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं वाटलं नाही. खरं तर आम्हाला असं छाती भरून भरून आल्यासारखं आपल्या प्रत्येकाचं की हा पुतळा आता वर्षानुवर्ष या ठिकाणी राहणार आहे, पाच पन्नास वर्ष कमीत कमी माझ्या अंदाजाने तरी. तर एवढ्या वर्ष राहणार असलेल्या पुतळ्याचे आपण सगळे साक्षीदार, सहभागीदार होत आहोत, एका इतिहासाचे आपण भागीदार होणार आहोत. आणि हा सुवर्ण क्षण ची संधी या ठिकाणी आपण आवर्जून प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न केला, त्याचं उदाहरण तुम्हाला देतो मी. कोणी या ठिकाणी उल्लेख केला नाही, पण जो काय अठ्याहत्तर कोटी काहीतरी आपण उल्लेख केला निधीचा, त्या अठ्याहत्तर कोटीमध्ये अठ्याहत्तर कोटी सव्वीस लाख म्हटलं जातं, त्यामध्ये या पुतळ्याचा समावेश नाही. हा पुतळा स्वखर्चातनं आपण केलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलाही सरकारचा निधी त्याच्यामध्ये नाही. असं असलं तरी सुद्धा सौभाग्यवती पूनम पवारांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा पुतळ्याचं काम चालू होतं तेव्हा सुद्धा बापूसाहेबांना मी सांगितलं, आमचे ज्ञानेश्वर सावंतला सांगितलं, बालाजी ढगे होते की तुम्ही सगळ्या पक्षाचे संघटनेचे लोक घ्या, जेणेकरून पुतळ्याची सुरुवातच ही कुठल्याही एका पक्षाने केली, एका व्यक्तीने केली अशी होऊ नये. महाराज हे सर्व अठरा पगड जातींचे आहेत आणि याच्यामध्ये चुकूनही कुठेही पक्षी राजकारण येऊ नये अशी माझी इच्छा होती. तेव्हा आपण दिल्लीला किती लोक गेले होते बापूसाहेब? किती?
पन्नास लोक घेऊन गेलो. पन्नास संख्या याच्यामुळे की कोणालाच ठेवू नका, सगळ्यांना घ्या म्हणून पन्नास लोक घेऊन गेलो आपण सगळ्या पक्षातले. आणि आता सुद्धा तुम्ही बघितलात, काल जे आपण जे पोस्ट जाहिरात की जाहीर केली ती पुतळ्याची याची मिरवणुकीची, त्याच्यामध्ये आमच्या पोस्ट करणाऱ्यांनी नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये जो फोटो माझा टाकला होता त्याच्यामध्ये माझ्या याच्यावर कमळाची दस्ती होती. मी म्हटलं हा फोटो बदला, इथे कुठेही पक्ष आणू नका. तुम्ही जर बघितला तर फोटोमध्ये आमचं कुठेही कमळ नाही कालच्या याच्यामध्ये, ना दस्तीवर ना बाजूला ना कुठेही ना कुठल्याही बीजेपीच्या पक्षाच्या नेत्याचा सुद्धा फोटो नाही. आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा सुद्धा फोटो टाकला नाही, ते सुद्धा पक्षाशी जोडला जाऊ नये म्हणून. तसं तर ते पंतप्रधान आहेत, सगळ्यांचे असतात. आजच मी सकाळी भेटून आलो, विमानतळावर आले होते. आपण ही खबरदारी का घेतली की हा सलोखा जपला गेला पाहिजे. पुतळ्यासारख्या महत्वाच्या याच्यामध्ये कोणीही आता इलेक्शन आलंय त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करू नये स्वतःच्या स्वार्थासाठी, समाजाचा वापर करू नये, पुतळ्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमाचा वापर करू नये, स्वार्थासाठी करू नये. खरंच काही वाजवी बाब असेल, आपल्याकडून चूक होत असेल तर नक्की बोलावं, प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु गैरवापर होऊ नये म्हणून आपण ती काळजी घेतली. तरी सुद्धा या ठिकाणी बाकीचं गोरगरिबांबद्दल मी म्हणणार नाही, आता कामाचे दिवस आहेत, प्रत्येकापर्यंत व्हॉट्सअप पोहोचला न पोहोचला माहित नाही, परंतु जे तथाकथित नेते आहेत, पारंपरिक जे मुघलाई करणारे, मालकशाहीमध्ये वावरलेले लोक, मी आवर्जून सांगेन, कारण का माझा स्पष्ट आरोप आहे संजय भाऊ, तुम्हाला कोणाला आवडो ना आवडो, आतापर्यंत आपण मुघलाईमध्ये मालकशाहीमध्येच राहिलो. आतापर्यंत लोकप्रतिनिधी नव्हते आपल्याकडे, मालक होते. काही त्यातले अपवाद असू शकतात, अनेकांनी कामं केले, पण जी प्रवृत्ती होती ती मालकशाहीची होती. म्हणजे आम्ही कोणतरी उच्चस्पद आहोत, आम्ही वरून पडलेले कोणीतरी आहोत आणि हे सगळे म्हणजे आमच्यापेक्षा खूप कमी आहेत, अशा प्रकारची भावना या प्रकारच्या कार्यपद्धतीने चालत होतं. परंतु हा नेता कुठलाही नसतो. तुमच्या इलेक्शनच्या वेळेस जेव्हा दारामध्ये येते, चिखल बघत नाही, रात्र बघत नाही, सकाळ बघत नाही, तुम्ही काय झोपलात का बघत नाही, तोंडवर करून मत मागायला येते. <laughs> त्याच्यानंतर सुद्धा तो तुमच्यातलाच राहायला पाहिजे. स्वतःला जर मोठं समजायला लागला तर संपली, एक एक पिढी बर्बाद होते. तर त्यामुळे अशा प्रवृत्ती कुठेतरी आता थोडी संपुष्टात होत आलेत आणि येणाऱ्या काळामध्ये ती गरज आहे काळाची. कारण का आता इथं मुली बसतात, तुम्ही बघितलं ते पुढचं भविष्य आहे. संजू भाऊंनी सांगितलं की मॉडर्न स्कूलचे ज्या मुलींच्या चेहऱ्यावर मी बघितलं, त्यांच्या जे संजूभाऊ जोश होता, जय भवानी जय शिवराय म्हणत असताना, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असताना आमच्यापेक्षा मोठ्या आवाजाने त्या ठिकाणी त्यांनी घोषणा देत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक खूप हर्ष उल्हास की आम्ही या ऐतिहासिक क्षणाचे भागीदार आहोत, हा त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तर ही पिढी जर आपल्याला खरंच जर घडवायची असेल तर आपल्याला राजकारणाच्याही पलीकडे जाऊन या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी मला वाटतं सांगितलं की मी हे पाच वर्ष तुम्ही जर बघितलं तर कुठल्याही ग्रामपंचायत निवडणूक असेल, सोसायटी असेल, तंटामुक्ती असेल, असे कुठल्याही निवडणुकीमध्ये आवर्जून भाग घेतला नाही.
की मला कोण विरोध करतंय, माझ्या गटाचे नेते कोणी तयार होत आहेत का, हे न बघता मी ज्या कारणासाठी निवडून आलो त्या कामाशी मी प्रामाणिक राहिलं पाहिजे, त्याला मला वेळ मिळाला पाहिजे. मी जर त्या बाजूला जर गेलो असतो, आज काही लोकांना वाटतं की माझे पस्तीस ग्रामपंचायत आहेत, माझे एवढे सदस्य आहेत, माझे सेवा सोसायटी आहेत, मी जर या याच्यात पडलो तर तुमच्या आशीर्वादानं सगळ्याची पत्ती गुल करून टाकतो. कळालं का? त्यामुळे कोणी तशा जोरावर काहीतरी चुकीचं माझ्याबरोबर वागण्याचा प्रयत्न करू नये. आपल्या सगळ्यांची मला गरज आहे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची, त्यांच्या अनुभवाची मला गरज आहे. का तर आपल्या उमरीसाठी, आपल्या नायगाव मतदारसंघाच्या विकासासाठी गरज आहे. पण तुम्ही जर अजून जर वाकडे शिरायचा प्रयत्न केला, माझ्या गोरगरिबाच्या विकासामध्ये जर कोणी आलं तर मी मात्र कोणाला सोडणार नाही येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळे मी कोणाच्या नादाला लागत नाही, कोणी माझ्या नादाला लागू नये. मी ताईंनी म्हटल्याप्रमाणे एक आमदार, दोन कामदार, आम्ही कामदार आहोत, आम्ही पगार घेतो. आपण लोकांनी आम्हाला आपला विकास करण्यासाठी निवडून दिले. मोठे मोठे पद आपल्या कार्यकर्त्यांना यांना त्यांना पद द्यायचे आणि त्यांच्या जोरावर निवडणुकावर निवडणुका जिंकायच्या, हा धंदा करायला मी इथं आलो नाही. मी फक्त इथे विकास करायला आलेलो आहे. पण जर गरज पडली, जर परावर्तन केलं मला तर तेव्हाच कळेल. आता मी जास्त बोलत नाही, म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विकासाच्या नादाला लागू नका. माझ्या म्हणणार नाही मी, मी खूप छोटा माणूस आहे. वय माझं किती आहे ते मी डॉक्टर साहेबांना कानात सांगितलं. नेता नेहमी तरुण तरफदार दिसला पाहिजे, त्यामुळे वय काय तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही अंदाज लावत राहा. ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की माझी स्पीड जरा कमी झाली तेव्हा मग आपण चर्चा करू वयाबद्दल. मी अधिकच बोलणार नाही. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात, मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित झाले. आणि एक महत्वाचा प्रश्न तो जर समजू, अत्यंत महत्वाचा प्रश्न या ठिकाणी राहिला, त्याबद्दल मला मला वाटतं कुठल्या पत्रकार बांधवांनी पण मला विचारला होता. इथं मॅडम आहे, जो मालमत्ता कराचा जो विषय आहे या ठिकाणी आपल्या उमरी शहरातला, ज्याच्यामध्ये अचानक प्रमाणे वाढ झालेली आहे, याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो, समजून घ्या. मग तुम्हाला माझा स्वभाव माहीत असेल, थोडंसं रोखठोक बोलतो मी, कारण का मला दिशाभूल करायची नाहीये. ते लोक पन्नास वर्षे तेच काम केले, तुम्ही बदल याच्यामुळेच केलात की काहीतरी खरं खोटं व्हावं म्हणून. तर मागे पंधरा वीस वर्षामध्ये सावकार के राजकारणामुळे का कशामुळे मला माहिती नाही, मालमत्ता करामध्ये वाढ केली गेली नाही, कोणी नाराज होऊ नये म्हणून. तुम्ही जर बघितलात या ठिकाणी आता उमरी शहराचा जे आपला विकास करायचा जे स्वप्न आपलं आहे, मग तुमच्या व्यापाऱ्यांसाठी, उद्योजकांसाठी काही सोयी सुविधा असतील, उमरी शहराचा विस्तार असेल, इथे रस्ते नाले असतील, या ठिकाणी आपण मोठं सभा मंगल कार्यालय बांधतो. जिल्ह्यामध्ये मला वाटतं एवढं मोठं मंगल कार्यालय कुठे नाही, अकरा बारा तेरा करोड म्हणजे आता आकडेही लक्षात राहत नाही. किती रुपये मॅडम? बारा कोटी रुपयाचं भव्य दिव्य जिल्ह्यात कुठे नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये. तसं आपल्या उमरीला मोठं मंगल कार्यालय व्हायला लागलं, ऑडिटोरियम व्हायला लागलं. हे सगळं जर आपल्याला विकास करायचा असेल तर प्रत्येकाच्या खिशातून थोडे थोडे काय होईना पैसे गेले पाहिजे.
म्हणून हा मालमत्ता कर थोडा वाढवला पाहिजे, परंतु तो खूपच वाढलाय हे मला मान्य आहे आणि तो अचानकपणे वाढलाय. ते जर खरं जर थोडं थोडं केलं असलं तर हा झटका बसला नसता. पण मॅडम आपल्याला याच्यावर मार्ग काढायचाच आहे आणि आपण सगळे आक्षेप घ्यावेत एवढा तर आपण देणं शक्यच नाही. यावर सगळेजण बसून आपण तोडगा करू सर्वानुमते. म्हणजे एखादी छोटा दुकानदार असेल, मोठं कोणाचं घर असेल किंवा व्यापारी असतील, या प्रत्येकाला वाजवी वाटेल अशा प्रकारचं मालमत्ता कराचं रिव्हिजन आपण करू. लेखी स्वरूपामध्ये मी कुठं प्रसिद्धी दिली नाही, त्याला काहीतरी उत्तर आल्यावर द्यावं म्हणून आपण जे संजय भाऊ मला पत्र दिलं होतं ते मुख्यमंत्र्यांपर्यंत, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा आपण पोहोचवलंय. पण आता निवडणूक असल्यामुळे यावर निर्णय घेता येणार नाही या घाईमध्ये, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून पुन्हा संधी जेव्हा मला मिळेल तेव्हा विधानसभेमध्ये जरी गरज पडली, गरज पडणार नाही, प्रशासकीय पातळीवर आपण त्याच्यावर मार्ग काढू तरी सुद्धा आपण करू. कारण का आपल्या सगळ्यांना सांगतो मॅडम, तुम्हाला माहित असेल की ज्या ज्या ठिकाणी असं झालंय विधानसभेमध्ये किंवा मंत्रिमंडळ स्तरावर असे निर्णय घेण्यात आले की एकदम जी वाढ होते ती करायची नाही म्हणून टप्प्याटप्प्याने असे निर्णय दर्डासाहेब झालेच पहिलं. त्यामुळे याच्यामध्ये एकशे एक टक्के मार्ग निघेल याची मला खात्री आहे. काही जण ही आता काही माझ्या बद्दल बोलायला काही मिळत नाही, याची दुकानदारी काही जण चालू केलीत त्या यावर आज बोलत नाही, इलेक्शनला काय ठेवावं लागतं खरं म्हणून. मला पुतळा बघायचा वर चढलेला, ती उत्सुकता अधिक तर बोलणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे कामं होत आहेत, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे कामं होत आहेत, हे मी पुन्हा एकदा प्रांजळ कबुली आपल्या सगळ्यांसमक्ष देतो आणि आपल्या सर्वांची साथ आशीर्वाद आम्हा पवार कुटुंबाच्या मागे, भारतीय जनता पक्षाच्या मागे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या मागे, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सर्वांच्या या महायुती सरकार जे आहे त्याचे निर्णय तुम्ही बघितला. पेरियार साहेब या ठिकाणी आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचं काम असेल, लाडकी बहीण सारखी योजना असेल, शेतकऱ्यांसाठी जी वीज माफी असेल, येणाऱ्या काळामध्ये बारा तास दिवसात शेतकऱ्यांना वीज मिळावी यासाठी अगदी मोठ्या स्तरावरती कामं सुद्धा चालू आहेत. असे अनेक महत्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय, वयोश्री योजना असेल, हा निधी तुम्ही बघितलात, ते जरी आपण प्रयत्न डॉक्टर साहेब म्हटले की माझे संबंध आहेत, हे सगळं जरी असलं तर ह्या संपूर्ण निधी हा आपल्या राज्यातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी या मित्र पक्षाच्या सगळ्यांच्या अस्तित्व असलेल्या या सरकारमुळे हा भरघोस निधी मिळाला. मी त्या सर्व नेत्यांचे या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि हा जो कार्यक्रम आहे हा फक्त आज आपल्या राजेंचं आगमन झालंय, त्यांचे या ठिकाणी पदपूजन या ठिकाणी झालंय, पण याचा लोकार्पण सोहळा याच्यापेक्षा शंभर पटीने भव्य दिव्य पूर्ण जिल्ह्याला लाजवेल अशा प्रकारचा भव्य दिव्य सोहळा आपण येणाऱ्या काळात करणार आहोत. तो निवडणुकीच्या आधी सुद्धा होऊ शकतो आणि आपल्याला वाटलं की आचारसंहिता लवकर लागली चुकून आणि आपली तयारी नाही झाली तर निवडणुकीच्या नंतर भव्य दिव्य असा जल्लोषासहित राजेंना शोभल असा कार्यक्रम आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. पुनश्च आपल्या सगळ्यांना या पुतळ्याच्या उभारणीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.